नमस्कार, मी डॉक्टर Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक शहाण्णव ते शंभर सादर करते आहे. महाभक्त प्रल्हाद हा दैत्यकुळी, जपे रामनामावळी नित्यकाळी. पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना. मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची. पुढे अंत येईल तो दैत्य दैन्यवाणा, म्हणोनी म्हणा रे म्हणा देवराणा. हरी नाम नेमस्त पाषाण तारी, बहु तारिले मानव देहधारी. तया रामनामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीवतो पापरूपी. जगी धन्य वाराणसी पुण्यरासी, तया माझी जाता गती पूर्वजासी. मुखे रामनामावळी नित्यकाळी, जीवाहित सांगे सदा चंद्रमौळी. यथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे धर्म तो पुण्य गाठी पडेना. दया पाहता सर्व बुद्धी असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. हिरण्यकश्यपू राक्षस आणि त्याचा मुलगा भक्त प्रल्हाद यांची गोष्ट आपल्याला माहितीच आहे. राक्षस कुळात जन्म घेऊनही प्रल्हादाने रामाचा ध्यास घेतला, पण हिरण्यकुश कश्यपूने मात्र आपल्या अहंकारामुळे रामाचं नाव तर घेतलं नाहीच, शिवाय आपल्या मुलालाही तसं करण्यापासून विरोध केला. अंती नरसिंहाद्वारे त्याचा अतिशय दारुण अंत झाला. म्हणजेच हिरण्यकश्यपूसारख्या पापी व्यक्तींना आपल्या आयुष्यभर यातना भोगाव्या लागतातच, पण अंतही त्यांचा अतिशय क्लेशकारक होऊन शेवटी मोक्षालाही ते मुकतात. भक्त प्रल्हादाला रामाने तारलं, लंकेला पूल बांधताना दगडांना रामाने तारलं, कितीतरी माणसांनाही रामाने तारलं, त्यांचं रक्षण केलं. या सगळ्यांमध्ये साम्य पाहू जाता निसंशयपणे रामनाम हेच आहे. अतिशय पुण्यकारी अशा काशी यात्रेला गेल्यानंतर आपल्याला स्वतःलाच नाही तर आपल्या पूर्वजांनाही मोक्ष मिळतो असं मानतात. अतिशय आदरपूर्वक घेतलेल्या रामनामातही हेच सामर्थ्य आहे असं आपल्याला शंकर सांगतोय.
अन्यथा स्वतःच्या अहंकारामुळे म्हणा, अविश्वासामुळे अविश्वासामुळे म्हणा, रामाविषयी आत्मीयता न बाळगणाऱ्यांच्या बाबतीत धड काहीच होत नाही असं रामदास स्वामी म्हणतात. म्हणजे काही काम करायला गेलं ते धड पूर्ण होत नाही, ते पूर्ण झालं तर त्यातून समाधान नाही, पदरी पुण्य तर मुळीच मिळत नाही. मग अशा या रामाविषयी प्रेम नसणाऱ्या, इतर प्राणीमात्रांविषयी भूतदया नसणाऱ्या व्यक्तींचं आयुष्य हे व्यर्थच गेल्यासारखं नाही का? जय जय रघुवीर समर्थ.